बातमीला सत्याचा आधार म्हणजेच Nirbhid Vichar.
शिरपूर शहरातील सहकारातील एकमेव जिवंत दुवा असलेली शिरपूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक मागील काही काळापासून गैरव्यवहार व आर्थिक अपहार यांच्या सावटाखाली आरोपांच्या कचाटात सापडली आहे. मागील काही काळात या बँकेत चेअरमन, बँक अधिकारी आणि संचालक मंडळ यांच्या समन्वयाने लाखो रुपयांची बोगस कर्ज दिली गेली. कर्ज देण्याचे निकष यात पाळले गेले नाहीत. कोणतीही आर्थिक क्षमता व पात्रता नसलेल्या लोकांना मोठी कर्ज वाटप झाली. पर्यायाने बँकेची वसुली होऊ शकली नाही. मोठ्या प्रमाणावर कर्ज थकीत राहिले. असे अनेक प्रकारच्या तक्रारी आणि आरोप झाल्यानंतर ग्राहक आणि ठेवीदारांच्या विश्वास शिल्लक न राहिल्याने बँक डबघाईस येण्यास सुरुवात झाली. या सर्व तक्रारींचा पाठपुरावा करताना बँक बचाव समितीने केलेले आरोप कुठेतरी आता खरे सिद्ध होताना दिसत आहेत. अनेक दिवसांच्या पाठपुराव्यानंतर अखेर या प्रकरणात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पार पडली. मात्र या सर्व प्रकरणात एकूण 65 लोकांवर आरोप असताना गुन्हे मात्र 49 लोकांवर का दाखल झाले? उर्वरित नावे वगळण्याची कारणे काय? या सर्व गैरप्रकारात संचालक जबाबदार नाहीत का? असा गंभीर प्रश्न उपस्थित करत लेखा अधिकारी यांनी दाखल केलेला गुन्हा हा अपूर्ण आणि दिशाभूल करणारा असून यातून संचालकांना वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला गेला असा आरोप करत थेट आता गुन्हा दाखल करणाऱ्या लेखा अधिकाऱ्यावर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची तयारी बँक बचाव समितीने केली आहे. या सर्व प्रकरणात काय आहे भूमिका बँक बचाव समितीची आणि काय आहेत त्यांचे आक्षेप, याबाबत बँक बचाव समितीचे मोहन पाटील यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली.
नमस्कार, मी मोहन पाटील, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक. आम्ही या तालुक्यात एक सहकार चळवळ चालवतो. ज्या ज्या सहकारी संस्था आहेत आपल्या तालुक्यात, शेतकऱ्यांच्या संस्था आहेत, त्या इथं बंद पाडायचा जे हे चालू आहे त्याविषयी आम्ही लढत राहतो. या संस्था कायम सुरू राहाव्या आणि आपला शेतकरी कायमस्वरूपी सदन राहावा अशी आमची एक चळवळीची भूमिका आहे. हे काम करत असताना आमचे सर्व सहकारी आणि आम्ही मिळून एक कायदेशीर मार्गाने आम्ही लढत राहतो. असं आम्ही कारखाना, सूतगिरणी, मार्केट कमिटी असेल तसं लढत लढत आम्ही एक मर्चंट बँकेचा पण किस्सा आमच्यासमोर आला. आम्हाला सभासदांनी असं सांगितलं की आम्हाला कर्ज मिळत नाही. आम्ही त्या बँकेत गेलो आणि तिथं विचारणा केली की कर्ज वितरण का बंद आहे? ते म्हणे आज आमच्याकडे पैसा शिल्लक नाही म्हणून कर्ज वितरण बंद आहे. मग आम्ही असा प्रश्न विचारला की आमच्या 100 कोटीच्या वरती ठेवी आहेत सभासदांच्या, मग त्या ठेवी कुठं आहेत, पैसा का नाही तुमच्याकडे, असं विचारत असताना त्यांची थोडंसं आम्ही गडबड बघितली आणि त्यावरून मग आम्ही तक्रारी दाखल केल्या DDRकडे धुळे. तर DDRंनी चौकशी केल्यानंतर बँकेच्या ठेवी सुरक्षित आहेत बुवा असं म्हटलं. मग म्हटलं कर्ज का मिळत नाही असा आम्ही जो प्रश्न केला त्या प्रश्नावर ते उत्तर देऊ शकले नाही. नंतर आम्ही शासन दरबारी एक अर्ज देऊन अशी मागणी केली की या बँकेचं एक 10 ते 12 वर्षाचं सरकारी ऑडिट व्हावं. तर त्यांनी परवानगी दिली आणि सरकारी ऑडिटर म्हणून धीरज चौधरी यांना ऑडिट करायला लावलं. त्या ऑडिट होत असताना ते न्यायालयीन बाब झालेली आहे, त्यामुळे तो विषय बंद आहे. परंतु त्यानंतर प्रशासक नेमले गेले बँकेवर आणि त्या प्रशासकांनी सन 2023 आणि 24 या वर्षाचं ऑडिट लावलं. ते ऑडिट सातारा येथील कंपनी राठी म्हणून जे इथं ऑडिट CA होते रानडे आणि राठी, त्यांनी ऑडिट केलं. त्या ऑडिटमध्ये त्यांना जे जे शक वाटले ते सर्व रिपोर्ट त्यांनी तयार करून माननीय DDR Dhule यांच्याकडे दाखल केले. आणि त्याच्यात त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या बँकेत जवळजवळ 16 कोटी रुपयाचा गैरव्यवहार झालेला आहे. गैरव्यवहार म्हणजे कर्ज देताना ते विनातारण, बेकायदेशीर, संचालकांच्या मर्जीने जिथं जिथं काही नियम सोडून हे कर्ज वाटप झालेली आहे, म्हणून हे लोक दोषी आहेत. त्याप्रमाणे त्यांनी अहवाल तयार करून पूर्ण संचालक मंडळ त्यावेळचं तत्कालीन जे संचालक मंडळ होतं ते संचालक मंडळ आणि कर्जदार आणि बँकेचे काही अधिकारी व कर्मचारी असं सर्वांना दोषी धरून ती परमिशन घेतलेली होती. त्या अहवालानुसार DDRनी परवानगी दिलेली असलेली त्यांच्यावर पोलीस कारवाई, फौजदारी कारवाई जे जे करायचे असेल त्याची परमिशन मिळाल्यानंतर CA Rathi यांनी तो अहवाल जसाच्या तसा पोलीस स्टेशनला दिला. परंतु ते देत असताना त्यांनी फिर्यादीत काही नावं वगळली. आता काही नावं आम्ही बघितली ती संचालकांची नावं आहेत, 14 नावं, आणि कर्जदारांना दोषी ठरवलेलं आहे. मग आम्ही बचाव समितीने, बँक बचाव समितीने असा निर्णय घेतला, असं मत झालं आमचं की ही चुकीची फिर्याद आहे राठी यांनी दिलेली, अशी फिर्याद होत नाही. आजपर्यंत सहकारात पूर्ण संचालक मंडळावर आधी फिर्याद दाखल होते, नंतर इतर लोकांवर होते. मग कर्जदार कसा गुन्हेगार, आमचं असं म्हणणं आहे. कर्जदार तर कर्ज मागणी करतोच, आपल्याला 5 लाख लागणार असतील तर आपण कागदपत्र देतो, जशी बँक सांगते तशी पूर्तता करतो. मग कर्जदार गुन्हेगार कसा होऊ शकतो? कारण की कुठलंही कर्ज मागणी केली की ते अर्ज पूर्ण संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये जातात, संचालक मंडळ त्याच्यावर निर्णय घेते, त्याच्यावर प्रोसिडिंग होतं, त्या प्रोसिडिंगवर सर्व संचालकांच्या सह्या होतात. आणि असं जरी असलं तर मग कर्जदार कसं काय आज गुन्हेगार झाला? म्हणजे त्यांना देणारे, कर्ज देणारे बाहेर आणि कर्ज घेणारे आत, हा जे चोर सोडून संन्यासाला फाशी जी म्हणतो आपण तसा हा प्रकार इथं झालेला आहे.
तर आज पण आमचं म्हणणं आहे, अशाने बँकेचा पैसा वसूल होणार नाही जोपर्यंत जेवढे 65 लोक दोषी आहेत, त्याच्यात संचालक असो, कर्जदार असो की बँकेचे अधिकारी असो, मॅनेजर असो, या सर्वांवर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बँकेचा पैसा वसूल होणार नाही आणि सभासदांना, ठेवीदारांना न्याय मिळणार नाही. आज थोडी शांतता कशामुळे की ठेवी या शासनाने मंजूर करून दिलेल्या आहेत. 43 कोटी रुपये आज मिळून गेल्यामुळे ठेवी जरी आज शांत आहेत, परंतु तो पैसा काही फुकट दिलेला नाही शासनाने, तो ह्या दिलेल्या कर्जातून वसूल करून तो शासनाला परत करायचा आहे. म्हणून कर्ज वसुली अत्यंत महत्त्वाची आहे आणि बँकेचा जर वैभव आपल्याला परत मिळवायचा असेल तर हे सर्व 70-80 कोटी रुपये जे यांनी बेकायदेशीर वाटून दिले संचालक मंडळाने, आणि जास्त दिवस नाही, हे 10 ते 15 वर्षात ही सर्व गडबड झालेली आहे. त्याच्यात जे 10 वर्षे सतत चेअरमन होते प्रसन्न जैन, हे यांना ज्यांनी बसवलेलं आहे, खंदे समर्थक ज्यांचे होते, त्यांनी यांच्यावर काही कंट्रोल ठेवलेला दिसत नाही आणि अंधाधुंद कारभार करून या संचालक मंडळाने, आज संचालक म्हणतात की बुवा एकट्या चेअरमननेच केलंय, मग आपण संचालक कशासाठी निवडून देतो? संचालक निवडून जाऊन तिथे त्यांचं लक्ष देण्याचं काम आहे. एकटा चेअरमन जरा सानागुंदी कारभार करत असेल तर त्याला धारेवर धरून त्याचा असा चुकीचा कारभार बंद करायला पाहिजे होता. आमचं आज पण मत आहे की संचालक सुद्धा तेवढेच दोषी आहेत. संचालकांनी जर वेळीच लक्ष घातलं असतं तर हा गैरव्यवहार झाला नसता. आणि आज ठेवीदारांचे अगदी तिथं गरीब ठेवीदार आहेत, लहान लोटगाडीवाल्यापासून तर भाजीपाल्यावाल्यापासून तर लहान लहान दुकानदारांपासून व्यापारी, सर्वांच्या ठेवी आज तिथं ठेवलेल्या आहेत आणि त्या सुरक्षित राहिल्या पाहिजे, ही जबाबदारी संचालक मंडळाची होती. संचालक मंडळाचं कर्तव्य आहे की आपण कर्ज देताना सहकारी कायद्याप्रमाणे RBIच्या नियमाप्रमाणे हे सर्व कर्ज दिलं गेलं पाहिजे होतं. कर्ज सुरक्षित पाहिजे होतं. कर्ज जर सुरक्षित राहिलं असतं तर एवढं कर्जाची थकबाकी दिसली नसती. आज 80-90 कोटी रुपये कर्जाची थकबाकी दिसते. म्हणून हे सर्व आज आम्ही फक्त जे CA आहेत राठी दाखल करणारे ते याच्यात हे दिसत आहेत आम्हाला दोषी, त्यांच्या विरुद्ध आम्ही आता तक्रार दाखल केलेली आहे. त्यांना अधिकार माननीय DDR Dhule यांना अधिकार आहे त्यांच्यावर कारवाई करायची, पण आम्ही त्यांच्यावर मोठी कारवाई मागितली आहे म्हणून DDR असं म्हणतायत मी एक अहवाल तयार करतोय त्यांच्या विरुद्ध आणि आपण सहकार आयुक्तांकडे गेलं पाहिजे, ते कमिशनरकडे, आणि त्यांना ती पावर आहे, तर याला ब्लॅकलिस्टेड करून याच्यावरच गुन्हे का दाखल करू नये बुवा, अशी आमची मागणी आहे. आणि जर शासनाने गुन्हे दाखल केला नाही त्यांच्यावर तर आम्ही स्वतः बँक बचाव समिती आम्ही राठी यांच्यावर गुन्हा दाखल करायची तयारी केलेली आहे. तसं आम्ही त्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत, त्यांची मुदत भरली की आम्ही राठींवर खाजगी गुन्हा अगोदर दाखल करणार आहे, कारण की त्याशिवाय याचा मार्ग निघणार नाही असं आम्हाला दिसतंय. आज कर्जदार बिचारे सैरावैरा पळतायत.
ते म्हणतात की आम्ही कर्ज घेतलं म्हणजे गुन्हा केला आहे का, तुम्ही या, आम्ही पैसे भरायला आज तयार आहोत, पण आम्हाला FIR का केली? कारण की एकदा जर FIR झाली तर ती मागे घेता येत नाही. त्यांचं असं म्हणणं, FIR करायच्या आधी आम्हाला संधी दिली गेली पाहिजे होती, आम्ही कर्ज भरायला तयार होतो. आज देखील आपण बघतो लोक कर्ज भरून आपला जामीनसाठी तयार आहेत, परंतु त्यांना त्या प्रकारे त्यांचा जो राग आहे कर्जदारांचा की बुवा आम्ही तर कर्ज घ्यायला गेलो, आम्हाला बँकेने कर्ज दिलं आणि बँकच आम्हाला गुन्हेगार कशी ठरवते. हा जो प्रकार सुरू आहे हा बँकेच्या दृष्टीने घातक आहे. हा जर आपल्याला खरोखर बँकेचं वैभव मिळवायचं असेल परत तर सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, तरच हा न्याय मिळेल. आणि आम्ही असं म्हणतो, काही संचालक त्याच्यात असं म्हणतात की आम्ही 1 रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आणि 1 रुपयाचं चुकीचं काम केलं नाही. मग तुम्ही का पळतायत बुवा बाहेर, का अधिकाऱ्यांच्या मागे लागतायत, का गुन्हा दाखल होऊ देत नाहीयेत? आम्ही तर असं म्हणतो तुम्ही सामोरे जा, जर तुम्ही चूक केलेली नसेल तर गुन्ह्याला सामोरे जायला गेलं पाहिजे कारवाईला. आणि कारवाई काय असं म्हणत नाही लगेच जेलमध्ये टाकायचं, तुम्ही त्याच्यात जबाब देऊ शकतात की आम्ही याच्यात दोषी नाहीत, याच्यात चेअरमन दोषी आहे, चेअरमनने परस्पर कामं केली आहेत, मॅनेजरने परस्पर काम केलं आहे असं तुम्ही म्हणू शकतात. परंतु आज तसं काही दिसत नाही. ते सर्वजण चेअरमन याच्यावर दोष ठेवून हा सर्व व्यवहार त्यांनीच केला आहे असं म्हणतायत. आता चेअरमन काय भूमिका घेतात, मॅनेजर काय भूमिका घेतो, आणि आमची बचाव समितीची भूमिका तर अशी राहील, आम्ही कर्जदारांना दोषी न मानता हे जे सर्व केलेलं आहे प्रशासन आणि संचालक मंडळ यांनी देखील ज्या चुका केल्या आहेत या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करत राहू. धन्यवाद.
बरं, हा जो आर्थिक घोटाळा निघाला हा फक्त एका वर्षाचा आहे.
एका वर्षाचा 23-24
मागील 5-7 वर्षांच्या किंवा 8-10 वर्षांच्या जर ऑडिट पाहिलं तर या बँकेत किती अजून असा आर्थिक घोटाळा असू शकतो याची काही तुम्हाला कल्पना आहे का?
मागील 5-6 वर्षाचं देखील ऑडिट पूर्ण झालेलं आहे. त्याचा अहवाल बाहेर येण्याच्या आधी ते कोर्टात नोटीस मिळाल्याबरोबर कोर्टात जाऊन तिथं स्टे घेतलेला आहे, पण तो देखील 34 ते 35 कोटीचा घोटाळा त्याच्यात पण आहे. त्याच्यात 7/8/2007-8 पासून जे संचालक आहेत तिथून त्यांनी इन्क्वायरी केलेली आहे, त्याच्यात सर्वजण दोषी आढळणार आहेत. जवळजवळ 400 नोटिसा तालुक्यात त्यांनी दिलेल्या आहेत संचालक आणि सभासदांना, आपल्या यांना कर्जदारांना.
बरं, हे जे लेखा अधिकारी आहेत ज्यांनी गुन्हा नोंदवताना चूक केली असं आपलं म्हणणं आहे, जर समजा प्रशासनाने किंवा सरकारने त्यांच्यावर कारवाई केली नाही तर तुमच्या पुढचे पाऊल काय असेल?
आम्ही त्याचा अभ्यास करतोय. आमचे लिगल ॲडवायझर आहेत ॲडव्होकेट गोपाल राजपूत, त्यांना आम्ही सल्ला केला सर्वांनी की आपल्याला फिर्याद दाखल करता येईल का CNवर, तर तो पण आम्ही कायदेशीर भाग घेऊन आम्हाला जर तशी परमिशन मिळाली तर आम्ही निश्चितच राठींवर गुन्हा दाखल करून यांनी कशी चूक केली हे आम्ही त्यांच्या लक्षात आणून देणार.